पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्वात थरारक आणि साहसी कात्रज ते सिंहगड मान्सून ॲडव्हेंचर रेस ही स्पर्धा येत्या 26 जुलै रोजी होणार आहे. स्पर्धेचं उद्घाटन गिरीप्रेमी संस्थेचे प्रमुख उमेश झिरपे, बांदल ग्रुपचे निलेश बांदल यांच्या हस्ते होणार आहे. या स्पर्धेनिमित्त पुन्हा एकदा पुणेकरांना थरारक, साहसी आणि ऊर्जादायी अनुभव घेता येणार आहे, अशी माहिती स्पर्धेचे संयोजक व लाईफ फिट अरेनाचे संचालक महेंद्र लोकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी स्पर्धेच्या कोर टीमचे सदस्य राजू लोकरे व विजय नांदगावकर उपस्थित होते. महेंद्र लोकरे म्हणाले, कात्रज ते सिंहगड मान्सून ॲडव्हेंचर रेस 2.0 ही अनोखी स्पर्धा कात्रज बोगद्याच्या टोकापासून सिंहगड किल्ल्याच्या पायथ्यापर्यंतच्या 13 डोंगर रांगांमधून 21 किलोमीटरचा प्रवास करते. ही स्पर्धा केवळ धावण्यासाठी नाही, तर सहनशक्ती, इच्छाशक्ती आणि आत्मविश्वासाची खरी परीक्षा पाहणारी आहे. K2S trailblazer ही स्पर्धात्मक 21 किलोमीटर व K2S adventure run ही 7 किलोमीटर अशा दोन गटात ही स्पर्धा होणार आहे. स्पर्धेत सहभागी होण्याची अंतिम तारीख 15 जुलै 2025 अशी आहे. स्पर्धात्मक गटासाठी असलेल्या K2S ट्रेलब्लेझरची सुरुवात सकाळी 7 वाजता कात्रज जुन्या बोगद्यापासून होणार असून सिंहगड किल्ला पायथ्यापर्यंत 7 तासात ही स्पर्धा पूर्ण करणे आवश्यक असणार आहे. K2S adventure रनची सुरुवात सकाळी 8 वाजता होणार असून यामध्ये चालण्यासह पळता आणि ट्रेक करता येणार आहे. सर्व वयोगटात आकर्षक व रोख बक्षिसे दिली जाणार असून सहभागी होणाऱ्या प्रत्येकास timing bib, dry fit T shirt, finisher medal, रेसनंतर नाश्ता, वैद्यकीय आपत्कालीन सेवा, माउंटन रेस्क्यू व स्वयंसेवक सहाय्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. 21 किलोमीटर स्पर्धात्मक गटासाठी 18 ते 35 वर्ष पुरुष महिला, ओपन श्रेणी 36 ते 45 वर्ष पुरुष महिला, 46 वर्ष व त्यापेक्षा अधिक पुरुष महिला पात्र असणार आहेत. स्पर्धकांसाठी विशेष वाहतूक व्यवस्था केली आहे, असेही लोकरे यांनी नमूद केले.
महेंद्र लोकरे, मी लाईफ फिट अरेनाचा फाउंडर अँड डिरेक्टर आणि K2S monsoon ॲडव्हेंचरचा रेस डिरेक्टर. सो आपण ही रेस 26 जुलैला पुण्यामध्ये करत आहे. इव्हेंटचं नाव आहे K2S. So Katraj Sinhagad असा इव्हेंटचा रूट असणार आहे. सो कात्रजच्या जुन्या बोगद्याच्या वरून ही रेस सुरू होईल आणि तसंच ती 13 टेकड्या क्रॉस करून कोंढाणे फाट्याला सिंहगडच्या घाटात ही मध्ये बाहेर पडते रेस. तिथून लोकांना सिंहगडच्या पायथ्याला कंप्लीट करायचं आहे. सो इव्हेंटला दोन कॅटेगरीज आहेत, 21 किलोमीटर आणि 7 किलोमीटर. सो ज्यांना या इव्हेंटचा एक पार्ट व्हायचा किंवा जस्ट ट्राय करायचं आहे, त्यांनी यावर्षी 7 किलोमीटरमध्ये भाग घ्यावा. सो जे जे प्रोफेशनल आहेत किंवा जे एरवी ट्रेकिंग करतात किंवा ज्यांना फिटनेसची सवय आहे, त्यांनी 21 किलोमीटरची रेस नक्की करावी. त्यांना त्यात तो एक वेगळा एक्सपिरियन्स मिळेल. सो ह्या इव्हेंटमध्ये आपण टोटल प्राईज मनी जे ठेवलं आहे ते साधारण 1.5 लाखाचं आहे. सो त्यामध्ये आपण वेगवेगळ्या एज कॅटेगरी केल्या आहेत. सो जसं की 18 ते 35, 36 ते 45 आणि 45 प्लस, त्या तिन्ही एज कॅटेगरीना आपण त्यामध्ये प्रायझेस आणि गिफ्ट देतो आहे. तसंच इव्हेंटला जे फ्लॅग ऑफ होणार आहे ते गिरीप्रेमीचे अध्यक्ष Umesh Zirpe sir हे येणार आहेत, त्यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ होईल. तसंच जे आपले इव्हेंटचे मेन स्पॉन्सर बांदल कन्स्ट्रक्शन, त्यांचे डिरेक्टर निलेश बांदल ते सुद्धा असतील. सो यांच्या हस्ते या रेसचं उद्घाटन होईल. त्यानंतर इव्हेंटला ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनी टाउन्स्क्रिप्टवरती जाऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतात. तसंच रीडर्स 20 हा कोड जर का वापरला तर त्यांना 20% डिस्काउंट त्यावरती मिळेल. सो माझं सगळ्यांना असं आव्हान आहे की तुम्ही या इव्हेंटला, इव्हेंट हा 26 जुलैला सकाळी आहे.
वेळ कधी आहे?
सो 21 किलोमीटरची रेस ही सकाळी 7 वाजता सुरू होईल आणि 7 किलोमीटरची रेस ही सकाळी 8 वाजता सुरू होईल. सो मी सगळ्यांना तुमच्या माध्यमातून सांगायला इच्छितो की मोठ्या प्रमाणात तुम्ही या इव्हेंटला पार्टिसिपेट करावं आणि हा एक्सपिरियन्स घ्यावा. इव्हेंटला महाराष्ट्रातनं तसंच महाराष्ट्राच्या बाहेरनं सुद्धा आत्ता चांगला प्रतिसाद आहे. साधारण आत्तापर्यंत 350 लोकांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. सो अजूनही इव्हेंटला टाईम आहे, 15 जुलैपर्यंत इव्हेंटचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. सो आम्ही एक्सपेक्ट करतो की यावर्षी साधारण 500-600 लोकांनी इव्हेंटला येतील अशी आमची अपेक्षा आहे. तसंच इव्हेंट हा व्यवस्थित पार पडावा यासाठी आम्ही सगळ्या प्रकारची काळजी घेतलेली आहे, जसं की माउंटन रेस्क्यू किंवा मेडिकल एमर्जन्सी सर्व्हिसेस. त्यासाठी आपली हायली ट्रेन टीम आहे की जी इव्हेंटला सगळीकडं प्लॉटेड असेल आणि जी त्यांना हेल्प करेल इव्हेंट त्यांचं स्मूथली कंप्लीट करायच्या दृष्टीने. तसेच व्हॉलेंटियर्सची सुद्धा साधारण आपली 100+ लोकांची टीम आहे की जी त्यांना हेल्प करेल किंवा गाईड करेल. तसंच इव्हेंटमध्ये हायड्रेशन सपोर्ट पण आहे की सेमी सपोर्ट रेस आहे, पण एकदा तुम्ही रोडवरती आला सिंहगडच्या घाटात की तिथं तुम्हाला हायड्रेशन सपोर्ट किंवा एड स्टेशन सगळे फुल्ली इक्विप्ड आहेत. तसंच इव्हेंटला जी रजिस्ट्रेशन फी आपण चार्ज करतोय त्यामध्ये प्रत्येकाला आपण एक टी शर्ट देतोय, टायमिंग चिप देतोय. तसंच त्यामध्ये इव्हेंट संपल्यानंतर सगळ्यांना जेवण आहे, त्यानंतर फिनिशर मेडल आहे आणि सर्टिफिकेट आहे.